नमस्कार, आपण पाहत आहात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा येथील सुफी संत हजरत ख्वाजा बदरुद्दीन चिस्ती शाहीद यांच्या उरूस निमित्त 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न. परंडा येथील सुफी संत हजरत ख्वाजा बदरुद्दीन चिस्ती शाहीद यांच्या उरूस निमित्त 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. दिनांक 11 जानेवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता जुन्या तहसील पासून ते आठवडा बाजार मार्गे मंडई पेठेपर्यंत 12 बैलगाडी ओढण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. करमाळा तालुक्यातील कंदरगावचे दत्ता काळे यांना 12 बैलगाडी ओढण्याचा मान आहे. शहरातील जुन्या तहसील कार्यालयापासून 12 बैलगाडीत लोकप्रतिनिधी, नागरिक, युवक व लहान मुले बसवून मंडई पेठेपर्यंत 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हजरत ख्वाजा बदरुद्दीन साहब यांचा जयघोष करण्यात आला. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित पाटील, समीर पठाण, अहमद मुजावर, डॉक्टर अब्बास मुजावर, बुरानुद्दीन पठाण, कालू जिनेरी, अय्यूब बागवान आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उरूस निमित्त कलगीतुरा कार्यक्रमात शाहीर कला सादर करण्यात आली. या कार्यक्रमात शाहीर बनशी कांबळे, नंदुभाऊ बनशी कांबळे करमाळा, कल्याण माळी कार्ला तालुका भूम, तुरेवाले शाहीर राजू वाघमारे मोहोळ, शाहीर सुरेश माळी रोपळे तालुका माढा आदींनी सहभाग घेतला. या कार्यक्रमास परांडा शहर व तालुक्यातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमासाठी उरूस कमिटीचे अध्यक्ष इम्रान मुजावर, रफिक मुजावर, एजाज मुजावर, अब्बास मुजावर, निसार मुजावर, समीर मुजावर, मलिक मुजावर, सलीम मुजावर आदींनी पुढाकार घेतला. सर्व शाहिरांचा तसेच पत्रकार प्रकाश काशीद यांचा कमिटीतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी RPI प्रदेश चिटणीस संजयकुमार बनसोडे, शब्बीर खां पठाण, गायिका गणिता गव्हाळे आदी उपस्थित होते. रयत संवादासाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
संत परंपरा काय असती? संत महापीर पैगंबर सर्व जाती धर्मानं ज्या भगवंताचं वर्णन केलं, ज्या भगवंताला पाहिलं, त्याच भगवंताला आज हे संत निरंकारी मंडळ दाखवत आहे.
पाहत आहे. म्हणून आज येऊन संत जगतात, आज येऊन संत जगतात, प्रेमाची रीत ममतेची ज्योत, मानवाला माणुसकीत जोडी, प्रेमाने धावून गर्व तोडी, आध्यात्मिक भक्तीची गोडी रजी, आध्यात्मिक भक्तीची गोडी रजी, म्हणून बंधूंनो, ज्या पीर पैगंबरांनी, साधू संतांनी आम्हाला भगवंत दावला, म्हणून तोच भगवंत खुले आमंत्रण सर्वाला, खुले आमंत्रण सर्वाला, लहान थोराला, संत सोहळ्याला, साऱ्यांनी मिळून तुम्ही यावं, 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 खऱ्या देवाला पाहून घ्यावं, खऱ्या देवाला पाहून घ्यावं, खऱ्या देवाला पाहून घ्यावं, मूळ आत्म्याचं ठिकाण पाहावं रजी, मूळ आत्म्याचं ठिकाण पाहावं रजी. म्हणून शेवटी एकच विनंती करतोय, जयासी वाटे देव पहावा, तयानी सत्संग धरावा. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. हा कार्यक्रम संपल्यानंतर आपण आपापल्या घरी जाणार आहोत, बरोबर आहे सर? पण आमच्या जीवनाचा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही कुठं जाणार आहोत? आई होती तानी तवा कुठं होता प्राणी, बाप होता बाळ तवा कुठं कठीण काळ. हे ठिकाण पाहण्यासाठी सद्गुरूला शरण जावा. आज निरंकारी मंडळ या माध्यमातून खऱ्या देवाची प्राप्ती करून देते. म्हणून राजू दास विणवी निरंकारी, राजू दास विणवी निरंकारी, तुम्हा चरणावरी यावे सतवरी, पाहून घ्या मुक्तीचाच सोहळा, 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 पाहून घ्या मुक्तीचाच सोहळा.
होऊनी आपण सारे गोळा, होऊनी आपण सारे गोळा, होऊनी आपण सारे गोळा. पाहूया निरंकारी मेळा रंगी, पाहूया निरंकारी मेळा रंगी, पाहूया निरंकारी मेळा रंगी.
रायगडावरती माझ्या शिवबाची मूर्ती.
तुम्ही करा की, तुम्ही करा की.
या महाराष्ट्रावरती,
या महाराष्ट्रावरती, या महाराष्ट्रावरती.
केलं महाराष्ट्राचे सोनं माझ्या शिवरायानं, केलं महाराष्ट्राचे सोनं माझ्या शिवरायानं.